इंडक्शन रुरल वेगवेगळ्या उपचार पद्धती. नमस्कार, आज आपण भारताच्या दक्षिणेकडील एका खूप जुन्या आणि प्रभावी उपचार पद्धतीबद्दल जाणून घेणार आहोत आणि ती म्हणजे सिद्ध पद्धती. सिद्ध पद्धती ही प्रामुख्याने दक्षिण भारतातील विशेषतः तामिळ लोकांची पारंपरिक उपचार पद्धत आहे. शतकानुशतके या पद्धतीचा वापर आरोग्यासाठी केला जात आहे. या पद्धतीतील औषधे पूर्णतः नैसर्गिक घटकांपासून बनवलेली असतात. यात वनस्पती, प्राणी आणि विविध प्रकारचे क्षार यांचा उपयोग केला जातो, ज्यामुळं औषधे प्रभावी ठरतात. सिद्ध पद्धतीत रोग कोणता आहे हे ओळखण्यासाठी नाडी परीक्षेला खूप महत्त्व दिलं आहे. विशेष म्हणजे स्त्रियांच्या डाव्या हाताची नाडी तपासली जाते, तर पुरुषांसाठी उजव्या हाताची नाडी तपासली जाते आणि हीच या पद्धतीची एक खासियत आहे. सिद्ध पद्धत काही मूलभूत गोष्टींवर आधारित आहे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यवस्थित जेवण घेणे. यात दिवसातून दोन वेळा जेवण करा असे सांगितलं आहे. तसेच कंदमुळे किंवा गोड दही असे काही पदार्थ खाऊ नयेत असेही यात नमूद केलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंघोळ करण्याची पद्धत. सिद्ध पद्धतीत अंगाला तेल लावून गरम पाण्याने आंघोळ करायला सांगितले आहे. यामुळं शरीर शुद्ध होते आणि स्नायूंना आराम मिळतो. थोडक्यात सिद्ध पद्धती ही दक्षिण भारतातील एक अनमोल वैद्यकीय परंपरा आहे, जी नैसर्गिक घटकांचा वापर करून आणि जीवनशैलीत बदल सुचवून आपल्याला निरोगी राहण्यास मदत करते. सिद्ध पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये होमिओपॅथी उपचार पद्धतीची माहिती घेण्यासाठी.